मी भोरमध्ये गेल्यावर मित्रांनो, भोरमध्ये जाता जाता लक्षात आलं इथं आंबोलीला झुलता पूल आहे, तो ब्रिटिश लोकांनी बांधलेला मित्रांनो आणि खूप मस्त पूल होता आणि तो झुलता पूल होता, म्हणजे झुल झुलत होता असा. तर झुलता झुलता लक्षात आलं मला की मला पण पुढे जायचं आहे आणि इथं नागेश्वर मंदिर आहे, ते खूपच जुनं आहे. ते बोलतात की पांडवांनी बांधलं आहे, पण बघूया आपण जाऊन. मग खाली शिडीच्या इथं उतरलो, एकदम मस्त शिडी वाटत होती, असं वाटत होतं की भारी होतं. नंतर बघितलं की इथं एकदम मोठं झाड होतं, खूपच मोठं झाड होतं. नंतर खाली गेल्यानंतर एक नदी बघितली, नदी वाहती नदी होती, जसं काय धबधबा. त्याच्यानंतर इथं एक नागाचं तोंड होतं, त्या तोंडात पाणी वाहत होतं, ते बारा महिने पाणी वाहत आहे. खूप छान वाटलं ते बघून. इथं एक बाबा बसलेले, त्यांनी मला कहाणी सांगितली की हे मंदिर एवढ्या एवढ्या साली बांधलं आहे. मग मी बघितलं ते सतराशे सदीचं मंदिर आहे मित्रांनो आणि खूप मस्त होतं मंदिर. मग आतमध्ये बघितलं, छोटंसंच पिंड होती मित्रांनो, खूप छान होती, खूप मस्त वाटलं. नंतर बाबाची मुलाखत घेतली, बरंच काय बा बाबांनी सांगितलं की इकडे अशा अशा वस्तू आहे, असं असं प्रमाणे म्हणजे झालं घडलं आहे. तर मला खूप मस्त वाटलं आहे वाटलं आहे. मी पूर्ण व्हिडिओ टाकला आहे मित्रांनो यूट्यूबवर, तुम्ही बघू शकताय जाऊन, प्लीज सपोर्ट करा.